उदाहरणार्थ सिंगापूरला लिटिल इंडिया म्हणून जो परिसर आहे, तर त्या ठिकाणी सगळी Maharashtra लोकांची फार मोठी वस्ती. तर अशा अशा लोकांकडे मतलब परदेशामध्ये. आणि दुसरी गोष्ट दिल्ली.
हो, हे सगळी स्वतः करत नंबर आवडतो दरवर्षी.
मग साहेब काय म्हणले मग त्या दिवशी?
तर मी साहेबाच्या कानात ठेवलं, साहेब म्हटलं, साहेब म्हटलं हा.
नाही, तिकडे नाही, महालक्ष्मीच माहिती
माहिती नाही मला. तिथे दशमा वगैरे बसतात ते.
हो, दशा ते.
आहे आता आपले.
नमस्कार, माझे नाव करिश्मा प्रशांत पेंजने. येवला शहरात दरवर्षीप्रमाणे गौरी गणपती सजावट केलेली जाते. अ, गौरी गणपती अ, गणपती हे तीन दिवसासाठी असतात. पहिल्या दिवशी गौरीचे आगमन होते, तसेच दुसऱ्या दिवशी अ, विविध प्रकारचे डेकोरेशन दर्शविले जातात. त्यात आम्ही ह्या वर्षी पृथ्वी प्रदक्षिणा हे दर्शविले आहे. तसेच चौदा ते पंधरा वर्षापासून आम्ही विविध प्रकारचे डेकोरेशन करत आलो आहेत. अ, भक्तिमय तसेच सांस्कृतिक प्रबोधन हे अ, दरवर्षी महिला गौरीपुढे सा डेकोरेशन या रूपात सा साकारत असतात. ते कुठंच नाही तर आमच्या येवला शहरात अ, बघायला भेटतात.
आहे.
माझं नाव अंकिता शेंडे. आम्ही येवल्यामध्ये राहतो. अ, दरवर्षी येवल्यामध्ये तीन दिवसाचा कार्यक्रम असतो. अ, पहिल्या दिवशी महालक्ष्मीचं आगमन होतं. दुसऱ्या दिवशी अ, जेवणाचा कार्यक्रम असतो. त्या दिवशी आमच्या अ, आमच्या शहरामध्ये अ, एक स्पर्धा आयोजित केली केली जाते. अ, त्यामध्ये आम्हाला वेगवेगळे अ, देखावे सादर करायचे असतात. तर त्यामध्ये आम्ही अ, ह्यावेळेस अ, दीपाली शेंडे अ, यांनी अ, जगन्नाथपुरीचा अ, देखावा सादर केला आहे. अ, त्यामध्ये अ, तीन अ, आम्ही जे साहित्य वापरलं आहे ते सुद्धा पर्यावरणपूरक आहे. अ, त्याचा काही अ, दुरु म्हणजे दुरुपयोग असा होणार नाही. अ, परत अ, अ, तर अ, आमच्या हंडी आहे, त्या हंडी अ, तीन चार हंडी असतात. त्यावर त्याची वैशिष्ट्य असं आहे की अ, त्यामध्ये पै सगळ्यात वरचा भात हा पहिल्यांदा शिजतो आणि सुदर्शन चक्र आहे. अ, कळसावर एक सुदर्शन चक चक्र आणि त्याचा अ, जो अ, झेंडा आहे तो नेहमी अ, वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला अ, वा- अ, फडकतो. आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आमच्याकडे.